का बरं हो, इतका वेळ का बरं लागला? जास्तच गर्दी होती का मतदानाला आज?
अहो बाई, विचारू नका. या सुशी आणि तिच्या त्या मैत्रिणी, चार पाच मैत्रिणी घेऊन मी मतदान करून बाहेर आली आणि पोरगी आतच. आणि जेव्हा ती शाई लावायची वेळ आली का नाही, तेव्हा त्या मतदान अधिकाऱ्याला काय म्हणे माहिती का, आम्हाला याच्यातून म्हणे रंगरंगाच्या आणि कलर कलरच्या शाया लावा म्हणे. हा, कोणी म्हणे मला लाल लावा, कोणी ही तर म्हणे की आपली तर म्हणे मला गुलाबी रंगाची लई आवडते म्हणे, गुलाबी रंग लावा म्हणे मला. एक म्हणे मला केशरी लावा, एक म्हणे मला ते लेव्हेंडरच लावा, एक म्हणे पिस्ताच लावा, एक म्हणे पिवळाच लावा. हा, ते मतदान अधिकारी म्हणे मी इतक्या वर्षापासूनची मी हे म्हणे इथं केंद्रात माझी ड्युटी लागते, एक अशी बाई का पोरगी पाहिली नाही म्हणे मी अशी हिच्यासारखी रंगारंगाची शाईवाली. हा, इतकी हुज्जत घातली या पोरीने त्यासोबत. मी म्हणे पोट्टी गेली कुठं काही जाऊन पाहिजे हा, तर ते असं मतदान अधिकारी डोक्याला हात लावून बसलेला, गर्दी झाली इकडं. शेवटी ते पोलीस गेला, असा ना खेकासला याच्या अंगावर चांगला, म्हणे पड्या मुकाट्या मतदान करा म्हणे, रंगारंगाची शाया लावायची तुम्ही बोटायला, असं पाहिलं म्हणे कुठं तुम्ही ते मतदान आहे का तुमच्या घरचं आहे का म्हणे. हा, तेव्हा या पोरीनं मुकाट्यानं मतदान केलं आणि मग बाहेर आले आणि त्याला गेले म्हणे दोन तास.
बाई बाई बाई.
आणि आता बाई मी गेली त्या पोट्ट्या संग पळून तिकडं गावात कुठं, तिला वाटलं आता मी बोलीन तिला चांगली, अशी सुशी आहे, रंगारंगाची शाई पाहिजे होती तिला, आता लावली एकच.
हम्म. काय कमाल आहे.
पण बाई ले ले पोट्टी आगाऊ झाली.